आणि आता मोठी महत्वाची बातमी आहे ती म्हणजे कोकण दौऱ्यावर आलेले उद्धव ठाकरे खेडमध्ये दाखल झाले असता रेल्वे स्टेशनवरती त्यांच्या भेटीसाठी आणि त्यांना निरोप देण्यासाठी शिवसैनिकांनी खेड रेल्वे स्टेशनवरती मोठी गर्दी केली होती. यावेळी शिवसैनिकांनी संपूर्ण रेल्वे स्टेशन परिसर घोषणांनी दणाणून सोडला. मात्र यामध्ये रामदासभाई कदम यांच्या विरुद्ध झालेल्या घोषणाबाजीमुळे शिंदे गटाच्या नेत्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. रामदासभाई कदम यांच्या विरुद्ध केलेल्या घोषणाबाजीबद्दल युवासेना उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे यांना अटक करण्यात आली असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. आमच्या नेत्याविरुद्ध अपशब्द वापरले तर आम्ही गप्प बसणार नाही अशी प्रतिक्रिया सचिन धाडवे यांनी व्यक्त केली आहे.
आज रामदासभाईमध्ये अपशब्द वापरल्यानंतर तुम्ही जी जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख अजिंक्य मोरेला आतमध्ये केलं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आज उबाठा गटाचे नेते संध्याकाळी 7:30 ते 7च्या सुमारास रेल्वे स्टेशनवरती आले होते. त्यावेळी त्या ठिकाणी भाईंबद्दल काही तिथल्या उबाठा गटाच्या नेत्यांनी अपशब्द वापरले आणि ती क्लिप व्हायरल झाल्यानंतर आमच्या लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही आमच्या नेत्याबद्दल जर असं कोणी बोलत असेल ते सहन करून घेणार नाही. आजपर्यंत खूप काही सहन केलं. जे भाईंच्या जीवावरती मोठे झाले त्यांची लायकी नसून काही असे अपशब्द बोलत असतात आणि हे बोलल्यानंतर त्याला पकडून पोलीस स्टेशनला आमच्या आधीच पोलिसांनी आणली होती. म्हणून त्यानंतर आता आम्ही जसं त्या तक्रार केलेली आहे. तक्रार दिल्यानंतर त्याच्यावरती योग्य ती कारवाई पोलीस नक्कीच करतील अशी आम्हाला खात्री आहे.